वार्षिक निवडणुकीचे भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय सुशीतलताई सुशील क्षीरसागर व वीस नगरसेवक आणि यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे ग्रामीण विकास मंत्री तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे, त्याचबरोबर आदरणीय माजी आमदार राजनजी मालक पाटील, माजी आमदार आदरणीय यशवंतजी माने, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले अल्पसंख्याक विभागाचे मुंबईचे अध्यक्ष प्रमुख वसीम आर खान, माजी नगराध्यक्ष शहाजन मालक शेख, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, नागनाथ भाऊ क्षीरसागर, प्रकाशभाऊ चौरे, तालुका अध्यक्ष सतीश काळे, रमेश माने, शंकर वाघमारे, माऊली हळणकर, प्राध्यापक सुहास पाटील आणि व्यासपीठावरील सर्व प्रमुख नेते मंडळी, भावांनो, या ठिकाणी संपूर्ण Maharashtra मध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतचे निवडणूक होत आहे आणि या मोहोळ शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवक अशी टीम या शहराच्या विकासासाठी मैदानामध्ये उतरलेली आहे. आणि या सभेसाठी आपण सगळे उपस्थित असलेले माझे शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, आलुतेदार, माता भगिनी, मतदार भावांनो आणि पत्रकार मित्रांनो, या ठिकाणी माजी आमदार माने साहेबांनी मी काय केलं याविषयी त्यांनी भाष्य केलं. नगराध्यक्षाच्या आपल्या उमेदवार या शहराचा मला कसा चेहरा मोहरा बदलायचा यावर त्यांनी आपली भूमिका मांडली. मालकांनी निश्चितपणानं या तालुक्याच्या विकासाला आम्ही गती देत आलो, भविष्य काळामध्ये आम्ही गती देणार आहोत, ही भूमिका या ठिकाणी मांडली. आणि निश्चितच एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आल्यानंतर मला पाहायला मिळालं. मालक भारतीय जनता पक्षामध्ये आले आणि मला वाटतं की मी आधीमध्ये आमची मुंबईमध्ये भेट व्हायची, एकदा फोनवर आमचं बोलणं झालं तर व्यासपीठावरती मी पहिल्यांदा ते आणि मी एकत्रित आलो. मालक हे नेहमी प्रस्थापित वाड्याबरोबर राहिले, मोठ्या घरावर राहिला, आम्ही गावगाड्यावर राहिलो. मालक शेतात असायचे, आम्ही बांधावर असायचं. पण मालक आनंद वाटला, देर है लेकिन सही है, आपण योग्य ठिकाणी आलेला आहात आणि इथं निश्चितपणानं आपल्याला देवाभाऊ आणि जयाभाऊच्या माध्यमातून न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण समाजासाठी पन्नास साठ वर्ष काम केलेलं आहे. या भागातला सर्वसामान्य माणूस तुमच्यावरती खऱ्या अर्थानं प्रेम करत आहे आणि जयाभाऊच्या रूपानं एक कणखर पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला मिळालेला आहे. जयाभाऊ हे नुसते कणखर नाही, तर ते एक संघर्ष योद्धा आहे, लढाऊ व्यक्तिमत्व आहे. म्हणजे भल्या भल्यांना अंगावर घेण्याची क्षमता या Maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये कोणत्या मंत्र्यामध्ये असेल तर त्याचं नाव आहे नामदार जयकुमार गोरे. तुम्हाला सांगतो, मी मगाशी भाऊला गाडीतनं बसल्यावर म्हटलं, तुम्ही जाईल तिकडं वादळच तयार करताय, कारण भाऊ शांत बसणारा माणूस नाही. आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो की मोहोळ नगरपंचायतीमध्ये, या नगरपालिकेमध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाचा भगवा झेंडा फडका, निश्चितपणानं विकासाची गंगा या नगरपालिकेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. निधी कमी पडणार नाही. तुम्ही जेवढा विकासाचा आराखडा कराल तेवढा निधी देण्याची क्षमता ही खऱ्या अर्थानं भाऊंच्याकडे आहे. आता तुम्ही म्हणाल की बाबा भारतीय जनता पक्ष या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं या देशामध्ये वाटचाल करत आहे. या राज्यामध्ये देवाभाऊ सारखं एक सक्षम नेतृत्व की पहिला मुख्यमंत्री असा असेल या Maharashtra मध्ये की ज्याचा साखर कारखाना नाही, ज्याचा दूध संघ नाही, ज्याच्या शिक्षण संस्था नाही, ज्याच्या सूतगिरण्या नाहीत, ज्याचा कोणताही व्यवसाय नाही, ज्या माणसाचं फक्त एकच विजन आणि ध्येय आहे की सर्वसामान्य माणूस सन्मानानं उभा राहिला पाहिजे, असा ध्येय वेडा मुख्यमंत्री खऱ्या अर्थानं या Maharashtra ला देवेंद्र फडणवीस या माणसाच्या रूपाने मिळालेला आहे.
आणि म्हणून निश्चितपणानं काय लोक म्हणतील की बाबा ह्यांना मत का द्यायचं? अरे बाबा, आम्ही केलं, मग आम्ही सांगायला लागलो. तुम्ही आपल्या डोळ्यासमोर एक चित्र आणा की पंधरा वर्षापूर्वी या राज्यातल्या रस्त्यांची काय अवस्था होती. मुंबईला पंधरा वर्षापूर्वी सोलापुरात जायचं म्हणलं तर बारा तास तेरा तास लागायचं. आज रस्त्यांची काय अवस्था आहे या Maharashtra मध्ये, देशामध्ये. रस्ता जर आपण पाहिलं तर रस्त्यावरती तूप सांडलं तर दोन्ही हाताने भरून घ्यावं अशा पद्धतीचं रस्त्याचं जाळं हे खऱ्या अर्थानं या देशाचे पंतप्रधान आणि आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी उभा केलं. दुसऱ्या बाजूला महायुतीच्या सरकारनं या राज्यामध्ये गोरगरिबाला घरकुल योजनेमधून, प्रधानमंत्री योजनेमधून, आवास योजनेमधून लाखो घरं दिली आणि घरं देण्याचा उच्चांक या Maharashtra च्या इतिहासामध्ये जर कुणी केला असेल तर ते ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयाभाऊ यांनी केलेला आहे. तुम्ही नुसती मोहोळची नगर परिषद हातामध्ये द्या, मागल त्याला घरकुल मिळाल्याशिवाय राहणार नाही जे पात्र आहेत ते. जयाभाऊ खरंच कामाचा माणूस आहे. रात्री मला फोन आला मालक बारा वाजता, भाऊ याचा आहे. मी माझा नगरपालिका तीन आहेत, सगळं थांबवलं आणि इकडं आलो. पण नाही इकडं यावं तर मला निधी मिळायचा नाही. म्हणजे माझा बी स्वार्थ आहे मालक येण्यामाग. म्हणजे एवढा भर भरून देणारा माणूस. अरे या सरकारच्या माध्यमातून गोर गरिबाला आज धान्य मोफत मिळत आहे. याच सरकारनं आज राज्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर नुसतं घरकुल धान्य दिलं नाही, अरे शेतकऱ्याला सुद्धा भर भरून दिला. आज शेतकऱ्याच्या खात्यावर वर्षाला बारा हजार रुपये यायला लागले. शेतकऱ्याला साडेसात एच पी पर्यंत विजेचं बिल आता येत नाही. साडेसात एच पी पर्यंत वीज मोफत दिली. लाडक्या बहिणीला महिन्याला पंधराशे रुपये दिलं. लाडक्या बहिणीला एसटीचं अर्ध तिकीट केलं. अरे गावगाड्यातल्या माझा शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार यांच्या लेकी बाळींना उच्च शिक्षण, मग ते मेडिकलचं असेल, इंजिनिअरिंगचं असेल, मोफत देण्याचा ऐतिहासिक निर्णय हा देवाभाऊच्या सरकारने या Maharashtra मध्ये घेतला आणि आमच्या लेकी बाळी शिकायला लागल्या. समोरचे लोक म्हणत असतील यांनी काय केलं, अरे आम्ही केलं म्हणून तुम्ही निवडणुका लढवताय. करोनाची लस सुद्धा या देशामध्ये मोफत देण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आज गोरगरिबाला आरोग्य सुविधामध्ये पाच लाख रुपये महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेतून मिळत आहे. आता तेच विम्याचं कवच दहा लाख केलंय. म्हणजे यापूर्वी तुम्ही दहा हजार वीस हजार देत होता, आज मुख्यमंत्री आरोग्य सहाय्य निधीतून पाच लाख दहा लाख गोरगरिबाला खऱ्या अर्थाने मिळायला लागलं. आणि म्हणून आम्ही विकास केला आणि तो विकास छून आम्ही खऱ्या अर्थानं आज या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि म्हणून कोण जर वल्गना करत असेल की तुम्ही आमच्या हातात सत्ता द्या, आम्ही पैसे आणू, तुम्हाला मी सांगतो हे खरं नाही. कारण दिल्लीला सरकार आपलं आहे, मुंबईत मुख्यमंत्री आपला आहे आणि पालकमंत्री सुद्धा जिल्ह्याचा आपलाच आहे. त्यामुळं विकासाला पैसा आपणच आणू शकतो. आता कुणाच्या टीका टिप्पणी ह्याच्याकडे फारसं लक्ष देत बसू नका. आता निवडणूक म्हणलं की सगळं आलं, व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं, टीका आल्या, टिप्पणी आली, इकडं लक्ष देऊ नका. मला नगराध्यक्षाच्या उमेदवार भाषण करताना चिठी द्यायला लागली की ताई जरा ब्रेक लावा, थांबवा. म्हणजे याचा अर्थ त्या निवडून आल्यानंतर त्यांच्या गाडीचं स्पीड हे दीडशेपेक्षा जास्त असणार आहे. कारण त्यांना कळलं की या शहराला मला काय द्यायचं आहे, या शहराला मला स्वच्छ पिण्याचं पाणी द्यायचं आहे, या शहराला मला खऱ्या अर्थानं चांगले रस्ते द्यायचे आहे, गटार योजना द्यायची आहे, या शहराला मला बगीचा निर्माण करायचा आहे, या शहराच्या बाजूला असणाऱ्या एम I D C मध्ये आम्हाला चांगला उद्योग आणायचा आहे. अरे एवढा अभ्यास असणारा, व्हिजन असणारा नगराध्यक्षाचा उमेदवार खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी भाजपनं दिलेला आहे, भारतीय जनता पक्षानं दिलेला आहे. आणि म्हणून आपण फक्त एकच ध्यानात ठेवायचं, कुणी काय म्हणून दे, मतदानाला आत गेलं, दिसलं कमळ की दाबलं बटन, बाकी काही करायचं नाही, काही करू नका. कारण या व्यासपीठावरती मालक तुमच्या बाजूला आहे, माझे आमदार तुमच्या बाजूला आहे, पालकमंत्री तुमच्या बाजूला आहे, राज्याचा मुख्यमंत्री तुमच्या बाजूला आहे. जर सगळं सरकार मोहोळचा विकास करायला उभा असेल तर मोहोळवासियांनी एकदा ठरवलं पाहिजे की पाच वर्ष आम्ही आता भाजपच्या हातामध्ये मोहोळ शहराचा विकास करण्यासाठी सत्ता देत आहोत. आणि मी खात्री देतो, तुम्ही अडीच वर्ष पाच वर्ष सत्ता द्या, अडीच वर्ष तुम्ही काम बघा. जर अडीच वर्षामध्ये विकास नाही झाला तर तुम्ही सदाभाऊला बोलवा, मी मोर्चा काढायला तुमच्या बरोबर पहिल्यांदा पुढे असेल तुम्हाला सांगतो. मालक मोर्चा काढायला म्हणले लोक टाळ्या वाजवायला लागली, लोकांच्या लक्षात आलं सदाभाऊ मोर्चा काढणाराच गडी आहे. पण आता मला खात्री आहे की जयाभाऊ मोर्चा काढू देणार नाही, कारण विकासाची गंगा घेऊन मान मधनं मान गंगा घेऊन आलेला हा विकास पुरुष आहे. कारण जयाभाऊ हा संघर्षातला माणूस आहे, लढा देत देत हा माणूस उभा राहिलाय, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये संघर्ष करत करत हा माणूस उभा राहिलाय. आणि म्हणून मी इथल्या शहरवासियांना सांगतो की भारतीय जनता पक्ष हा सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. मग तो सुतार असेल, लव्हार असेल, माळी असेल, कुणबी असेल, गोरगरीब मराठा असेल, या मातंग असेल, चर्मकार असेल, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणारा एकमेव पक्ष आणि एकमेव नेता या Maharashtra मध्ये आहे, त्याचं नाव आहे देवाभाऊ. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एकदा तुम्ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये द्या, एक विकासाचं मॉडेल म्हणून या सोलापूर जिल्ह्यामध्ये ही नगरपालिका नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण सगळे येत्या दोन तारखेला भर भरून मतदान कराल, कमळाच्या चिन्हावरती बटन दाबून. याच्याविषयी मला अजिबात मनात शंका नाही, कारण विजयाची पहिली सलामी ही सुद्धा सोलापूर जिल्ह्यातूनच झालेली आहे आणि ती मोहोळ तालुक्यातूनच झालेली आहे. पुढं वापर काय गावाचं नाव मला माहित नाही, तुम काय अनगर बिनगर काहीतरी गाजलं का मला माहित नाही तुमचं. म्हणजे टीव्हीवर तुमच्या गावाचं नाव मालक येत होतं, मी टीव्हीवर बघत होतो, कोणतरी बोललं काय सगळ्याचा नाद करायचं पण कुठला तरी नाद करायचा नाही. पण तुम्ही मालक बोलला, पोरग बोललं म्हणून, मालक असं नसतं या, आलं अंगावर तर घ्यायचं शिंगावर.
घ्यावं लागतं मला काय. आणि तुमचा जर स्वभाव लढाई लढण्याचा आहे, तुम्ही अनेक मालक लढाई लढलेले आहेत, त्यामुळं तुम्ही मी तुमच्या मुलाचं अभिनंदन करतो, कारण खऱ्या अर्थानं त्यानं मेनातनं काढलेली तलवार, त्या तलवारीला रक्त लागल्यावरच मेनात घातले. मी खऱ्या अर्थानं त्याचं अभिनंदन करतो. आता मालक ही जी बी बातमी तयार होईल, पण आमचं आयुष्य गेलं वाड्याला दगड मारण्यातच, त्यामुळं तुमच्या पोरानं योग दगड मारल्यावर मला बरं वाटलं, म्हणलं कोणतरी गडी आपल्या जोडीला आला या. आणि म्हणून निश्चितपणानं सर्वसामान्य माणसाची लढाई आपल्याला उभा करायची आहे, तळागाळातल्या माणसाची लढाई आपल्याला उभा करायची आहे. आणि तळागाळातला माणूस ज्या दिवशी उभा राहील त्याच दिवशी खऱ्या अर्थानं विकासाचं पर्व सुरू होईल आणि ते सुरू व्हावं या मोहोळ शहरापासून एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक सेल.